पहाटेचं शांत गाव हळूहळू जागं होतं. कौलारू घराच्या अंगणात दोन लहान मुलं अजून झोपलेली असतात. त्यांच्याकडे एक नजर टाकून एक साधा शेतकरी घराबाहेर पडतो. हातात काठी, अंगावर जाड पांघरून आणि मनात एकच विचार, मुलांसाठी काहीतरी गोड आणायचं. गाव मागे पडतं आणि तो खोल जंगलात शिरतो. दाट झाडं, पक्ष्यांचे आवाज आणि प्रत्येक पावलावर असलेला धोका. तो थांबत नाही, तो शोध घेत राहतो आणि अचानक हवेत मधमाशांचा गुंजारा ऐकू येतो. वर पाहताच त्याला उंच झाडावर मधाने भरलेलं पोळं दिसतं. क्षणभर भीती वाटते, पण लगेच त्याच्या डोळ्यांसमोर मुलांचे चेहरे येतात. तो धूर पेटवतो, पांघरूण घट्ट धरतो आणि सावधपणे झाडावर चढतो. मधमाशा चिडतात, जंगलात गोंधळ उडतो, पण तो संयमाने, काळजीपूर्वक मधपोळं काढून मध गोळा करतो. थकलेला, घामाने भिजलेला तो परतीचा रस्ता धरतो. हातात मधाचं भांडं आणि मनात समाधान. घरी पोहोचताच मुलं धावत येतात. मधाचा गोड वास घरभर पसरतो आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद उमटतो. कधीकधी कुटुंबासाठी माणसाला जंगलात जावं लागतं आणि निसर्गाकडून काही घेताना धैर्य, संयम आणि कष्ट यांची किंमत चुकवावी लागते.